राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये उन्हाळी प्रशिक्षण शिबीर उत्साहात साजरं करण्यात आलं.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता चौथी ते सातवी यामधील विद्यार्थ्यांकरता आर्म कॅडेट कोर्स महाराष्ट्र यांच्या वतीनं उन्हाळी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. सर्वप्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा, आर्म कॅडेट कोर्सचे कमांडर निलेश कसबे यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती, स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, स्वर्गीय राजेश अण्णा कोठे, स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि पूजन करून उन्हाळी प्रशिक्षण शिबिराची सुरुवात करण्यात आली. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या हस्ते आर्म कॅडेट कोर्सचे कमांडर निलेश कसबे आणि सहाय्यक प्रशिक्षक ऐश्वर्या नारायणकर, ओम सपार, वैभव बुडबुडे यांचा सत्कार करण्यात आला. सदर प्रशिक्षण शिबिरात विद्यार्थ्यांना कमांडो PT, समंत्र सूर्यनमस्कार, स्वसंरक्षण, रायफल आणि पिस्तूल शूटिंग, आर्चरी, लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी, रस्सीखेच या खेळाचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण देऊन मुलांकडून प्रात्यक्षिकरित्या ते करून घेण्यात आलं. तसंच adventure activities, zip line, fun games, आट्यापाट्या, balloon pop, fun race यासारखे सांघिक खेळ घेण्यात आले. सदर समर कॅम्पबद्दल विद्यार्थी आणि पालक यांनी आपला अभिप्राय दिला. तसंच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांनी शाळेत समर कॅम्प घेण्यापाठीमागील हेतू आपल्या मनोगतातून व्यक्त केला.
First of all, let me congratulate you all that you have participated in this summer camp, which was the first time which we have arranged in our school. I also congratulate all the parents because they have trusted our school and admitted them in our school, plus they have sent their children for the summer camp. Now this 10 days program which was there, it was these four sirs and the madam who taught them.
We had learned various exercises with fun adventures. Like we start our exercise by warm up to our body by running. Then we do Surya Namaskar with saying 12 names of the God Sun.
After that, sir also taught us the game Lathi Kathi, and also sir told us the many types of information about the Lathi Kathi game. And sir also told us the various types of kathi used in this game.
ॲक्च्युअलमध्ये exercise, awareness, त्याचबरोबर ती वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वर्षभर जे अभ्यासाचं ओझं असतं मुलांच्यावरती, तर त्याच्यातून हा ॲक्टिव्हिटी म्हणून फार चांगला आहे, गरजेचा आहे. त्यातल्या त्यात मी रोज बघायचो येऊन, मी यांना बोललो सुद्धा की कमांडो टॅक्टिक्स प्रकारातल्या ज्या ॲक्टिव्हिटी घेतल्या तुम्ही, आर्चरी बरोबर ती रायफल शूटिंग घेतली, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइज रेग्युलर होत नाही त्या घेतल्या. त्यामुळे निश्चितपणे मुलांना मोबाईलपासून दूर नेण्यास थोडाफार तुम्ही प्रयत्न या ठिकाणी चांगला केला.
आणि त्याचा निश्चित मुलांना फायदा होईल.
जो काही एकदम चेंज आहे तो पाहायला मिळतोय. एक एक्झाम्पल देईन मी. एक 6-7 दिवसापूर्वी झिप लाईनची जी ऍक्टिव्हिटी होण्याच्या अगोदर मी माझ्या मुलीला रिक्षातून घेऊन जाताना मला माझी मुलगी म्हणते, "पप्पा, मला हाईटची खूप भीती वाटते." मी म्हटलं, "बाबू, काय नाही होत, सर तुमच्या बरोबर आहेत आणि एवढे सगळे आर्म कॅडेट कोर्सचे जे आहेत ना सोल्जर्स, ते तुमच्या बरोबर आहेत, नक्कीच तुला मदत होईल." आणि आज तीच माझी मुलगी म्हणते, "पप्पा, खूप मजा आली." आणि तो जो आहे ना तो भीती मला म्हणजे ॲज अ पालक म्हणून मला शक्य नव्हतं ते करणं.
सदर कॅम्प यशस्वी करण्यासाठी डॉक्टर राधिका चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, आमदार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, प्राध्यापक विलास बेत तसंच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचं मार्गदर्शन लाभलं. कॅम्प यशस्वी करण्यासाठी सहशिक्षक कादिर हुसेन चोपदार, क्रीडा शिक्षक आशुतोष जाधव, अतुल सोनके तसंच शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.